श्रीराम समर्थ श्रीराम. भाग ऐंशी. एकदा एका एकादशीला चूल बंद ठेवून महाराजांनी रामासमोर सर्व मंडळींना घेऊन मोठं प्रेमाने भजन केलं. दुपारी दोन तीन वाजेपर्यंत सर्वांना उपवास घडला. भजनानंतर महाराज म्हणाले, सगळेजण रामासमोर जप करीत बसा, तो काहीतरी खायला देईलच देईल. साडेचार वाजता एक शेतकरी उकडलेल्या रताळ्यांनी भरलेली गाडी घेऊन आला. उत्पन्नातला दहावा हिस्सा महाराजांना अर्पण करण्याचा त्याचा नवस होता. अर्थात सर्वांना पोटभर खायला मिळालं. फराळ झाल्यावर महाराज म्हणाले, भगवंताचं स्मरण करणाऱ्याला देहधारणेपुरतं अन्न आणि वस्त्र मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. जास्त लोभ मात्र नसावा, म्हणजे भगवंत खात्रीने देतो. कृष्णराव तरडे या नावाचा एक मनुष्य गोंदवल्याला श्री महाराजांच्या दर्शनाला आला होता. एके दिवशी तो शौचाला जाऊन शेतातून परत येत असताना त्याला समोर एक मोठा नाग आढळला. त्याला पाहिल्याबरोबर कृष्णराव फार घाबरला आणि ओरडला, नागोबा नागोबा, तुला महाराजांची शपथ आहे, तिथेच थांब, पुढे येऊ नकोस. हे शब्द ऐकून तो नाग तिथेच थांबला आणि कृष्णराव मंदिरात परत आला. थोड्या वेळाने त्याने ही गोष्ट सहज महाराजांना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, अरे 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 जा जा, त्याची शपथ मोकळी करा, आपण असं करू नये. मंडळींनी शेतात बघितलं तर तो नाग तिथेच बसलेला आढळला. लांबूनच त्यांनी ओरडून शपथ मोकळी केली, तेव्हा तो आपल्या वाटेनी चालता झाला. मोरगिरीच्या जवळ कोकीसरे नावाचं एक खेड आहे. तिथे एक महारीण बाळंतपणामध्ये अडली. त्या बाईची नीट सुटका व्हावी म्हणून गावातल्या लोकांनी पुष्कळ खटपट केली, पण त्यांना यश येईना आणि तिचा जीव कासावीस होऊ लागला. त्या गावचा पाटील हरी हा महाराजांचा शिष्य होता. पाटलांनी महाराजांचं स्मरण करून तिला अंगारा लावला आणि आपण बाहेर नामस्मरण करीत बसला. अंगारा लावल्यानंतर तिला तंद्री लागली आणि महाराज दिसले. त्यांनी तिच्या पोटावरून हात फिरवला आणि श्रीराम श्रीराम असा जप करीत जा असं तिच्या कानात सांगितलं आणि स्वतः निघून गेले. तंद्रीतून ती जागी झाली तेव्हा तिची सुटका झालेली होती. काही दिवस गेल्यावर ती नवऱ्यासह मोरगिरीला गेली. तिथे राम मंदिरामध्ये आपला नवस फेडला आणि गोंदवल्याला श्री महाराजांच्या नावे पाच रुपये पाठवले. ते पैसे आले तेव्हा महाराज म्हणाले, शुद्ध भावनेचं हे फळ आहे. पुष्कळ वेळा गरीब अशिक्षित लोकच या बाबतीमध्ये श्रेष्ठ असतात. आपण नाम घेत जावं. नामानी भावना शुद्ध होत जाते आणि नंतर शुद्ध भावनेने नाम घेतलं की भगवंत दर्शन देतो. नामानी प्रपंचातले प्रसंग निवळतात, यात विलक्षण असं काही नाही.
खटावच्या जवळ राहणारा एक शेतकरी गोंदवल्याला येत असे. त्याला एकच मुलगा होता. त्याच्या उजव्या हाताला अंगठ्यावर आणखी एक अंगठा होता. त्यामुळे त्याला बरोबर नांगर धरता येईना. एकदा शेतकरी महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्या मागे हे पोर शेत कसं करील? त्याला नांगर धरता येत नाही. महाराज म्हणाले, तू काळजी नको करू, त्याच्या अंगठ्याला रामाचा अंगारा रोज लावत जा. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी रोज मुलाच्या हाताला अंगारा लावण्याचा क्रम ठेवला. तीन महिन्यांनी ते सहावं बोट आपोआप गळून पडलं. त्या प्रित्यर्थ रामाला नैवेद्य करण्यासाठी त्यांनी अर्ध पोतं जोंधळं गोंदवल्याला आणलं. तो महाराजांना म्हणे, महाराज, तुम्ही माझ्या मुलाला बरं केलं. ते त्याला म्हणत, श्रीरामाने तुझ्या मुलाला बरा केला. जगामध्ये घडणाऱ्या गोष्टीचं कर्तृत्व श्रीरामरायाकडे आहे हे त्याच्या गळी उतरवायला महाराजांनी त्याच्याशी अर्धा तास बोलावं लागलं. महाराजांना त्याच्याशी अर्धा तास बोलावं लागलं आणि शेवटी त्यांनी ते कबूल केलं. श्री महाराजांचं लहान मुलांच्यावर अत्यंत प्रेम असे. श्री महाराज आपल्या घरी यावेत असं ज्यांना वाटे त्यांनी पुष्कळ वेळा आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला मंदिरामध्ये निरोप देऊन पाठवावं. श्री महाराज देखील त्या मुलांच्या बरोबर जात असत. मुलं त्यांना पालखी करून नेत. मुलं म्हणत, महाराज तुम्ही आता हलके व्हा, म्हणजे ते फुलाप्रमाणे हलके होत. मोठी माणसं जेव्हा त्यांना उचलून नेत त्यावेळी ते फार जड होत आणि पालखी करून पंचवीस पावलं नेता नेता तरुण तालीमबाज सुद्धा घामाघूम होऊन जात. तीच तऱ्हा त्यांचं अंग रगडण्याची असे. वासुदेवराव शौचे या नावाचे एक तरुण तालीमबाज डॉक्टर होते. महाराजांच्या मांड्या आणि दंड चोळताना आपली सर्व शक्ती ते कामाला लावायचे. परंतु श्री महाराज होऊ नये का चू नाही. शेवटी वासुदेवराव अगदी थकून जाऊन आपणच पुरे करायचे. पुष्कळ वेळा पलंगावर निजले असताना महाराज म्हणायचे, हां, आता माझी मान हलवा. दहा दहा माणसं आपली शक्ती लावून मान हलवण्याचा प्रयत्न करायचे तरी त्यांची मान इकडची तिकडे होत नसे. एकदा ते सहज पलंगावर पडले असताना वासुदेवराव नमस्कार करायला आले तेव्हा ते त्यांना म्हणाले, वासुदेवराव, रोज तुम्ही पाचशे दंड मारता की नाही? तुमची ताकद केवढी आहे बघू तरी एकदा. माझा पाय उचला बघू.
वासुदेवरावांना काही केला पाय उचले ना, म्हणून त्यांनी अण्णा केतकर, गोपीनाथ पोतनीस यांना हाक मारली. हे दोघेही फार शक्तिमान म्हणून प्रसिद्ध होते. आणि या तिघांनाही जेव्हा पाय उचले ना तेव्हा आणखी मंडळी मदतीला आली. एकंदर बारा मजबूत माणसांनी पाय उचलण्याची शिकस्त केली. पण पण तरीही तो पाय यत्किंचितही हलला नाही. याच्या उलट एकदा हरतालिकेच्या दिवशी आरती झाल्यानंतर महाराजांना फराळासाठी बोलवायला बायका आल्या. महाराज असेच पलंगावर स्वस्थ पडले होते. जवळ हरिपंत मास्तर उभे होते. दोघांचं काहीतरी बोलणं चाललं होतं. बोलवायला आलेल्या बायकांना महाराज म्हणाले, तुम्ही सर्वांनी मला असाच निजलेला वर उताणा उचला बघू. प्रत्येकीने फक्त आपलं एक बोट मला आधार म्हणून लावायचं. बायकांनी त्याप्रमाणे करून त्यांना पलंगापासून तीन फूट वर उचललं. नंतर साडेदहाच्या सुमाराला श्री महाराज फराळाला बसले या आणि त्यांनी गोष्टी सांगायला आरंभ केला. सर्व स्त्री पुरुष इतक्या तन्मयतेने ऐकत बसले की फराळ केव्हाच संपून गेल्याने उष्टे हात वाळून गेले. गोष्टी चालू राहिल्याने प्रत्येक जण हात धुवून पुन्हा ऐकायला येऊन बसायचा. साडेदहाला सुरू केलेल्या गोष्टी महाराजांनी पहाटे पाच वाजता संपवल्या. कोणालाही वेळेचं भानच राहिलं नाही. मग महाराज स्वतःच म्हणाले, अरे अरे उठा उठा, हा काय फराळ आहे का काय चेष्टा आहे? लोक काय म्हणतील, उजाडलं ना? सर्व मंडळी पानांवरून उठली आणि फराळ संपला. महाराजांकडे हे सांगायलाच नको आणि मादी सिद्धी होत्या. श्रीराम समर्थ श्रीराम.